मान्य खासदार धैर्यशील दादा माने यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य रवींद्र माने, मान्य महादेव गौ, मान्य रवी रजपुते, मान्य प्रकाश पाटील, मान्य चंद्रकांत शेळके, मान्य भाऊसो आवळे, मान्य रवी लोहार, मान्य इक्बाल कलावंत, मान्य वैशाली डोंगरे, मान्य सलोनी शिंत्रे.
नमस्कार, मी राजू मेत्री. Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
ख्रिसमस फेस्टिवल 2024 शांतीदूत सेवा संस्थेच्या वतीने तसेच शांतीदूत सेवा संस्थेचे अध्यक्ष मान्य अब्राहम किसनराव आवळे बापू यांच्या नेतृत्वाखाली सालाबादाप्रमाणे ख्रिसमस फेस्टिवल दिनांक 21 डिसेंबर 2024 ते 24/12/2024 रोजीपर्यंत होत असून रेव सामुवेल, पा विजय बेंडिक, रेव विजय नाडर, पा पाल बनकर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभणार असून यामध्ये शांतिदूत युथ स्तुती आराधना, ॲक्शन सॉन्ग, शांतिदूत पुरस्कार सोहळा असे विविध कार्यक्रम होत असून या कार्यक्रमास ख्रिस्ती बंधू भगिनी यांनी उपस्थित राहावे असे आवाहन इचलकरंजी नगर परिषदेचे माजी नगरसेवक, शांतिदूत सेवा संस्थेचे विश्वस्त अध्यक्ष माननीय अब्राहम किसनराव आवळे, पा संजय सोनोले, रेव उत्तम बेडगे, पा श्यामाकांत सर्वगोडे, पा राम केंगार यांनी आवाहन केले आहे. या कार्यक्रमात माजी आमदार राजू आवळे, सिमोन आवळे, माजी नगरसेवक सयाजी चव्हाण, राजू आलासे, आवळे कुटुंबीय असे अनेक मान्यवर, त्याचबरोबर ख्रिस्ती बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्य खासदार धैर्यशील दादा माने यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य रवींद्र माने, मान्य महादेव गौ, मान्य रवी रजपुते, मान्य प्रकाश पाटील, मान्य चंद्रकांत शेळके, मान्य भाऊसो आवळे, मान्य रवी लोहार, मान्य इक्बाल कलावंत, मान्य वैशाली डोंगरे, मान्य सलोनी शिंत्रे.